मराठ्यांचा जो मोर्चा आहे आरक्षणाच्या मागणीचा, हा मोर्चा कामोठे येथे आलेला आहे. आता हा नवी मुंबईतून आझाद मैदानकडे प्रस्थान करीत आहे. तर अनेक महिला या मोर्चात सहभागी झालेल्या आहेत आणि या मोर्चामध्ये मराठी बांधवांना जे पायी वारी करत आलेले आहेत त्यांना अल्पोपहार, जेवण तसेच पाणी, पिण्याचे पाणी याची व्यवस्था करण्यात आपणाला पाहायला मिळत आहेत. अनेक महिला पाठीमागे या मोर्चाला अन्नदानाचं काम करत आहेत. मोठ्या संख्येने इथे महिला उपस्थित आहेत. आपण महिलांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात, कशा पद्धतीने त्यांचं कार्य या मराठी बांधवांच्या सहकार्यात. नमस्ते, काय नाव आहे आपलं?
नमस्कार, मी सौ विजया कदम, कळंबोली. आज जो मराठा समाजाचा पंचवीस तारखेला जो आपला मुंबईकडे निघालेला जो झंझावत मोर्चा आहे, आप आता मुंबईमध्ये प्रस्थान होत आहे, त्याच्यासाठी आम्ही सर्वजण सज्ज आहोत. आणि कालपासून आमचा दोन दिवसापासून महिला वर्ग खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला सहकार्य करत आहे. आज सकाळीपासूनच आमच्या सगळ्या महिला टीमनी ह्या जेवण बनवण्यापासून नाश्त्यापासून सगळ्या गोष्टींची तयारी केली आणि आता आम्ही सगळ्या लोकांची एक आतुरतेने वाट बघतोय की जे जे लोक येतील त्यांना एक अन्नदानाचा आम्हाला सेवा करण्याचा एक मान मिळावा आणि त्याची एक संधी भेटावी, या गोष्टीसाठी आम्ही हे प्रयत्न करतोय.
आता जर पाहिलं आपण तर सातत्याने हे काम चालू आहे, परंतु यांच्या चेहऱ्यावर कुठल्याही पद्धतीने थकवा वगैरे जाणवत नाही. तोच उत्साह महिलांमध्येही आपल्याला पाहायला मिळतोय. काय नाव आपलं?
मै माझं नाव सो अनिता सुनील चिखले, मी कळंबोलीमधनं आहे. सकाळपासून आम्ही इथे राबत आहोत. खूप छान आम्ही नियोजन केलेलं आहे. सगळ्या आलेल्या ल- लोकांना आम्ही जेवण वाटप, पाण्याची बॉटल, चहा, जे दमले भागलेले आहेत त्यांना खूप चांगल्या प्रकारे सहकार्य करतो. आमचे कळंबोली, कामोठा, इतर पनवेल ह्या लोकांनी आम्ही सगळ्या मिळून एकत्र खूप छान प्रकारे त्यांचं स्वागत पण केलेलं आहे. आणि आम्ही सज्ज आहोत की जरांगे पाटील येतील आणि आम्ही त्यांचं खूप जल्लोषात स्वागत करू. त्यासाठी आम्ही याला किती अहोरात्र इथं बसावं लागलं तर आम्ही बसणार आणि जे आहे ते हक्काने आम्ही आमचं मिळवणारच.
फुल ना फुलाची पाकळी किंवा या आंदोलनात सहभाग म्हणून या महिला इथे उपस्थित आहेत आणि काम करत आहेत. तर आपलं घरचं काम करून, घर पाहून, मुलांना पाहून या इथे आपला वेळ देत आहेत. इतर आणखी इथे महिला आहेत. काय नाव आपलं?
अ, मी सौ तृप्ती कनेरे, कळंबोलीमध्येच राहते. जशी झाशीची राणी आपल्या मुलाला घेऊन अ, लढायला गेली, तसं मी माझ्या बाळाला ह्या अ, ह्याच्यात सहभागी होण्यासाठी घेऊन आली आहे. आणि हो, त्याच जिद्दीने आम्ही सगळ्या महिला वर्ग काम करतोय. अ, कोणालाही कुठलीही प्रकारची गैरव्यवस्था होऊ नये याची काळजी आम्ही नक्कीच घेतोय आणि आमच्या परीने जेवढी होईल तेवढी सेवा अ, ते करूच आम्ही नक्कीच.
अ, काय नाव आपलं?
माझं नाव भारती कदम. अ, आम्ही इथेच राहतो आणि अ, मराठा समाजाला आरक्षण हे भेटणारच, कारण की या सर्व जणांचा पाठिंबा असल्यामुळे कुठेही काही कमी पडणार नाही असं मी म्हणते.
अ, आपणही आलेला आहात, येथे सहभागी झालेला आहात. काय नाव आपलं?
संध्या संतोष देशमुख.
आणि काय वाटतंय आपणाला, यश मिळेल का? काय अपेक्षा आहे?
हो हो नक्कीच, का नाही मिळणार? एवढा मराठा समाज आजपर्यंत लढतोय, त्यासाठी भेटायलाच पाहिजे. आजपर्यंत आम्ही मागत एवढे राहिले, त्यांनी आमच्यासाठी हे कार्य करतात. जरांगे पाटील यांनी आतापर्यंत आमच्यासाठी सर्व केले आणि नेत्यांनी आजपर्यंत काही नाही. त्यांनी आमच्यासाठी पुढे लढावं. जरांगे पाटील यांच्यासाठी आम्ही त्यांच्यासोबतच आहोत.
मागेही लाखो मोर्चे निघाले आणि यावेळी मात्र त्या सर्व मोर्चांना एकत्रित जर केलं तर त्याही पेक्षा अधिक संख्येने हा मोर्चा पाहायला मिळतोय. काय वाटतंय ताई आपणाला, या मोर्चाला यश मिळेल का?
मिळणारच, मिळालंच पाहिजे. आम्ही सर्व बंधू भगिनी त्यांच्या ब- जरांगे पाटलांच्या बरोबर आहोत, त्याच्यामुळे यश मिळालंच पाहिजे. यश मिळाल्याशिवाय घरी जाणार नाही.
गृहिणी म्हटलं तर तिला आपल्या मुलांची काळजी असते, मुलांच्या करिअरची काळजी असते, नंतर प्रपंचाचीही काळजी तिला खूप असते. म्हणजे सर्व कुटुंबामध्ये जर काळजी करणारी व्यक्ती म्हटलं तर ती महिला असते आणि आपल्या मुलांना या आरक्षणाच्या माध्यमातून कुठेतरी न्याय मिळावा हीच मागणी या महिलांची दिसत आहे. अ, आपणही या मोर्चात सहभागी झालेला आहात आणि आपण योगदान देत आहात. काय काय वाटतं आपल्याला या मोर्चाबद्दल आणि कशा पद्धतीने आपल्याला प्रतिसाद मिळतो?
माझं नाव शीतल दिनकर आहे. ह्या मोर्चाला आम्ही सगळ्या महिला सगळ्या महिला सकाळपासून कष्ट करत आहात, जे के जेणेकरून जाणाऱ्या लोकांना इथनं आमच्याकडनं कामोठा कळंबोलीतल्या महिलांकडनं अन्नदान मिळावं आणि या मोर्चाला जास्तीत जास्त यश मिळावं ही सगळ्या आमच्या महिलांची सगळ्यांची अपेक्षा आहे आणि यश मिळणारच आणि मिळायलाच हवं आहे.
अ, अतिशय भावनिक अशा या प्रतिक्रिया महिलांच्या आहेत आणि या सर्वांना हीच अपेक्षा आहे की नक्कीच या आंदोलनाला यश मिळेल. धन्यवाद.
एक मराठा, कोण म्हणतं घेणार नाही?